या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. सोलापूर एसटी आगारातील महिलांची सुरक्षा रामभरोसे, संभाजी ब्रिगेडचा आंदोलनाचा इशारा. पुण्यातील स्वारगेट येथील बसस्थानकावर पहाटे एका महिलेवर अतिप्रसंग झाला. त्यामुळे महाराष्ट्रातील लाडकी बहीण असुरक्षित असल्याचं वातावरण निर्माण झालं. हे प्रकरण ताजं असतानाच आज संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं महिलांच्या सुरक्षतेबाबत सोलापूर बसस्थानक परिसराची पाहणी रात्री दहा वाजता करण्यात आली. बसस्थानक परिसरात सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा अभाव आहे. रात्री मुक्कामी जिथे बस थांबवल्या जातात तिथे अंधाराचं साम्राज्य आहे. डेपोमध्ये एस टीचे दरवाजे, केबिन खुले आहेत. सुरक्षा रक्षक यांची कमतरता आहे. अवघे तीन चार सुरक्षा रक्षक आहेत. शौचालयाची दुरावस्था झाली आहे. महिलांना बसण्याची जागा अपुरी आहे. याबाबत आगार व्यवस्थापक नागेश जाधव यांना या प्रश्नाबाबत व महिलांच्या सुरक्षेच्या बाबत काय दक्षता घेतली याचा संभाजी ब्रिगेडच्या वतीनं जाब विचारण्यात आला. त्यामुळे सोलापूर बसस्थानक प्रशासन यंत्रणा याबाबत गंभीर नसल्याचं दिसून आलं. संभाजी ब्रिगेडच्या स्टाईलनं आंदोलन करण्याचा इशारा देताच तातडीने वरील उपाययोजना करण्याचं आश्वासन संभाजी ब्रिगेडला आगार प्रमुख नागेश जाधव यांनी दिलं. पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम भैया कदम, जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, शहराध्यक्ष शिरीष भैया जगदाळे, गोवर्धन मामा गुंड, शत्रुघ्न माने, ॲडव्होकेट गणेश कदम, शेखर चौगुले, यशवंत लोंढे, प्रशांत देशमुख, संतोष सुरवसे, राजेंद्र माने, सतीश वावरे, चंद्रशेखर कंटीकर, राजेश गायकवाड, सिद्धराम सावळे आदी उपस्थित होते.
कोणी पण रात्री ओपन जाऊ शकतो, दारू पिऊ शकतो, काही पिऊ शकतो सर.
हे ओपन आहे, ओपन आहे सगळं ओपन आहे.
पूर्ण
पुण्यात जे घटना घडली ते घडू शकते.
असे
बंद आहे.
पूर्ण बस ओपनच आहे बघा,
या चला. इथं सीसीटीव्ही फुटेज नाही, काय नाही आहे.
कोण सुद्धा नाही आहे का? कोण कोणच नाही बघा,
इथं ऑन ड्युटी केबिन आहे, सिक्युरिटीची केबिन आहे. इथं आता सध्या तुम्ही पाहू शकता, इथं कोणी कोणी सुद्धा नाही आहे.
इथं कोण नाही, कोणी नाही आहे. चालू आहे गाडी आणि इथं लिहिलंय स्टँड परिसरात लघवी केल्यास पाचशे रुपये दंड. आणि इकडे सगळेजण इथं लघवी करताय.
आणि बिंदास सर्रास नाही. इथं बघा, आता इथं लिहिलंय लघवी केल्यास स्टँड परिसरात लघवी केल्यास पाचशे रुपये दंड. पण सर्रास आणि इथं पुस्तक सगळे आता लघवी करून जातात उघड्यावर. मग एस टी महामंडळातले एक प्रमुख आगार काय करतात, लक्ष द्यायला पाहिजे ना त्यांनी. ते लघवीचं पण घ्या.
पहिले सुरक्षा.
नाही नाही, ते आपल्या भागात सामाजिक प्रकार ते आम्ही काल जे प्रकार घडले ना, ते आमच्यावर लक्ष ठेवण्यापेक्षा तुम्ही जिथं पॉईंट आहे तिथं ठेवा. आम्ही काय इथं आपल्याच महाराष्ट्र शासनाचं नुकसान करायला आलेलो नाही आहे.
महाराष्ट्रात आज जी घटना घडली ती बघा.
या अनुचित प्रकार घडलाय त्याची आपल्या बसस्थानकात आहे का सुविधा?
फोन नाही. किती वाजले बघा, टायमिंग बघा.
नाही नाही, टायमिंग बस स्थानक आहे चोवीस तास चालू असतंय.
तास चालू पाहिजे इथं.
कोण ना कोण इथं पाहिजे.
बस प्रमुख. हा
बस स्थानक प्रमुखाच्या इथं कोण तर पाहिजे. हो का, इकडं पण दाखवा. बस स्थानकला
प्रमुख
दुकानात दुकानच सांभाळतं, दुकानदारच सांभाळतंय.
स्वरूप आलंय दुकानाचे स्वरूप.
हा
महिलांची सुरक्षा हे पहिलं आपलं प्राधान्य.
हा
थांबा, इंचार्ज आहेत का? आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आलो. पुण्यामध्ये जी घटना घडली ती अत्यंत निषेधार्ह घटना आहे. त्या दृष्टीनं आपल्या सोलापूर ब एस टी स्थानकामध्ये आपण काय उपाययोजना केलेली आहे, दक्षता काय घेतलेली आहे, यासाठी आज आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने पाहणी करण्यासाठी आलेले आहोत, जेणेकरून अनुचित प्रकार सोलापूर सुद्धा घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. आत्ता आम्ही पाहणी केली, बसेसचे दरवाजे वगैरे सगळे खिडक्या उघड्या आहेत, अंधार आहे, C C T V camera नाही इथं.
C C T V camera आहेत
हं?
कॅमेरे बसवले
नाही नाही त्या
कुठंच नाही कॅमेरा.
नाही, ते दाखवते की आहेत.
नाही, कॅमे कॅमेरे आहेत पण दर्शनी भागात आहेत. जिथं असं अनुचित प्रकार घडण्याची शक्यता आहे, अंधार आहे,
हम्म
तिथं पाहिजे.
तिथं कॅमेरे नाही ती, कारण अशा घटना त्याच ठिकाणी होतात, उजेडात कोणीच असं करत नाही.
नाही आहे.
त्यामुळे आपण दक्षता तिथं. आणि सिक्युरिटी गार्ड आपल्याकडे किती आहेत?
ते वरिष्ठाकडून माहिती
नाही, मग वरिष्ठ अजून जागे झाले नाहीत का?
नाही, आहेत आहेत येऊन गेले, आहेत, येऊन गेले.
एवढा प्रकार घडला.
काय झालंय एक सांगतो, आपली त्या बाजूची भिंत पडलेली आहे, तिथनं वस्तीतनं येणं जाणं चालू असतं.
भिंत आहे पडलेले आहे.
चोरी झाली किंवा असे प्रकार झाले तर ते पळून जाऊ शकतात.
कोपऱ्यात
मुतारी चालू आहे, तिकडं लाईटची सोय नाही आहे, महिलांसाठी लाईटची सोय नाही आहे तिथं. अंधारात प्रकार असेच घडतात की आम्ही म्हणत नाही की उजेडात घडतील जिथं तुमचे सीसीटीव्ही आहेत. आम्ही इथल्या सीसीटीव्हीचं काय म्हणेन, बस डेपो आपला मोठा आहे, प्रत्येक ठिकाणी कॅमेरा. आज आपले तुम्ही प्रत्येक जे ड्रायव्हर कंडक्टर आहेत त्यांनी बस लॉक करतात का हे पण बघत जाऊ, कारण की उतरल्यावर आता आम्ही बसमध्ये जाऊन आलोय, सगळे दरवाजे एक बसेसचे स्विच पण चालू आहेत की जर कुणाला काय प्रकारच करायचं असेल घेऊन गेला आणि एसटी कुठं तर धडकवला त्याची जिम्मेदारी कुणावर येणार आहे?
उतरले उतरले सगळे ओपन आहे. मध्यंतरी आपल्या सोलापूर डेपोमधूनच अशी घटना घडलेली की बस घेऊन गेलेली होती.
हा, आपलं बस स्टँड पासून डेपो पर्यंतचा जो रोड आहे तो पूर्ण अंधाराचा आहे. तिथं आपले कर्मचाऱ्यांचे निवासस्थान पण आहेत, पण पूर्ण अंधार असतो मागं सगळे.
अंधारावर
तिथं बंद बसेस पण ठेवलेले आहेत. त्या बंद बसेसचे दरवाजे पूर्ण ओपन आहेत. आपला सिक्युरिटी गार्ड गेटवर नसतो, त्याची केबिन आहे मागं. एका केबिन मध्ये तर कोणच नाही, वालीच नाही आहे तिथं. तिथं तर भिंत पण नाही, दरवा आत जायला सगळं ओपनच आहे.
आणि इथं लिहिलं, इकडच्या बॅक साईडला लिहिलंय की इथे लघवी केल्यास, उ- उघड्यावर लघवी केल्यास पाचशे रुपये दंड. तर तिथं ते सर
आपल्याला महत्वाचं काय साहेब, आमच्या माता भगिनींची सुरक्षा.
सिक्युरिटी
सुरक्षता.
जर असा अनुचित प्रकार घडला तर संभाजी ब्रिगेड गप्प बसणार नाही. तुम्ही वेळीच दक्षता घेतली पाहिजे.
घ्या,
बाकी किरकोळ घटनेचं आमचं लक्ष नाही.
लक्ष नाही तुमची माता भगिनी
आम्हाला काय, आमच्या माता भगिनीची सुरक्षा महत्वाची आहे. म्हणून.
वरिष्ठांच्या कानावर
आणि हे जे प्रकार सांगितले, भिंत, हे रोडच्या लाईट, कॅमेरे, हे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून महत्वाचे आहेत.
योग्य.
बाकी आम्ही काय धंदे चाललेत किंवा काय चालतेत हे बघत नाही.
नाही, बरोबर आहे, पण ते सिक्युरिटी आपलं गरजेचं.
गाड्या कुणाच्या येऊन उभारते.
Ignite, innovate, inspire. Padmashali Shikshan Sanstha, one of the biggest educational trusts, having more than a hundred years of tradition in education in the heart of Solapur, has given wings to a new C B S E institution, Matoshri Ashatai Ambadas Sargam Central School, which started successfully this year, two thousand twenty-four, with its mission of delivering quality education, promoting academic excellence and developing socially responsible citizens. We are excited to announce that admissions are open for the session two thousand twenty-five twenty-six from nursery to grade five. Our school follows the C B S E curriculum, crafted with Cambridge Global Pattern, ensuring a strong academic foundation. The school offers modern learning spaces, including smart e-classrooms and fully equipped science and computer laboratories and a well-stocked library to foster a comprehensive educational experience. Our school focuses on holistic development through indoor and outdoor sports, karate training, and various recreational activities such as tabla, guitar, keyboard, harmonium, violin, Bharatanatyam, and Western dance. Additionally, our academic enrichment programs, including Olympiads, Abacus, inter-school competitions, and various competitive exams, ensure students excel beyond their academics. We aim to empower students with essential life skills through dynamic clubs, such as the Literature Club, which focuses on English language development, the Oratory Club, to develop public speaking skill, and the Science Club, to foster curiosity and experimental learning.
As the backbone of our school, we have a team of highly qualified and well-trained native faculties, along with experienced educators from Kerala, ensuring the best learning experience. To register your admission, visit our website w w w dot masks dot com or feel free to reach us on zero two one seven two nine nine two one five five. You can also have a visit at two seventy-two Ravivar Peth, Solapur four one three zero zero five.